विचारमंचावरील जरी प्रत्यक्षात खासदार नसले तरी तुमच्या आमच्या मनातील खासदार सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब, त्यांच्या भगिनी सन्माननीय मोनिकाताई आणि हेमांगीताई, ज्यांना मी जवळून पाहिलं या प्रचारादरम्यान, त्याचबरोबर विचारमंचावरील सर्व आदरणीय व्यक्तिमत्व, सर्वांचीच नावं या ठिकाणी घेत नाही, परंतु वेळेअभावी या ठिकाणी त्यांची नावं घेत नाही. आणि पालघर ठाणे जिल्ह्यातून आलेले माझ्या सर्व समाज बांधवांना आपलं सर्वांचं या ठिकाणी या विचारमंचावर या कार्यक्रमानिमित्तानं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. अनेक वेळा संधी आली व्यासपीठावर बोलण्याची, पण काही बंधनं असल्यामुळे व्यासपीठावर जाता नाही आलं. परंतु लोकशाहीच्या आणि लोकसभेच्या या शेवटच्या पूर्वसंध्येला आपणच्याबद्दल किंवा या कार्याबद्दल, लोकशाहीच्या आढावाबद्दल बोलावं म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे. 30 एप्रिलला आप्पांनी फॉर्म भरला, 20 मेला निवडणूक झाली, 4 जूनला निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि आप्पांसाठी रात्रंदिवस झोपून काम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व समाज बांधव, सर्व समाज कार्यकर्ते यांचे डोळे पाणावले, कारण आपल्या स्वप्नातील खासदार या ठिकाणी आपण देऊ शकलो नाही. ही दुःख कुठेतरी मनाला खंत वाटत होतं आणि म्हणून वाईट या गोष्टीचं वाटतं, ज्याने विकासाचा डोंगर उभा केलेला आहे अशा माणसाला जेव्हा समाज निवडून देत नाही, म्हणून या गोष्टीचं मोठं दुःख वाटतं. लोकशाहीची ही निवडणूक, हा महोत्सव अतिशय महत्वाचा होता, कारण या निवडणुकीनंतर जे परिणाम समोर येणार होते ते परिणाम खूप घातक या देशाला होते, समाजाला होते. ज्या व्यवस्थेला 400 खासदार पाहिजे होते, 400च्या वर खासदार ज्या व्यवस्थेला पाहिजे होते, त्या पाठीमागचं एक षडयंत्र असं होतं. मला कुठल्या पक्षाला टीका नाही करायची, पण जे समोर येतं त्या समोर आपण त्या ठिकाणी बोललो पाहिजे. त्या ठिकाणी 400च्या वर जर खासदार प्राप्त झाले असते एका व्यवस्थेला, तर या देशाचं संविधान बदललं गेलं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अनमोल रत्न आपल्या या देशाला दिलेलं आहे ते संविधान या ठिकाणी बदललं गेलं असतं. आणि म्हणून हे संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची होती. ज्या लोकशाहीच्या आधारावर तुमचं आमचं जीवन चालतं ती लोकशाही धोक्यात होती आणि ती लोकशाही वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची होती. आणि म्हणून आता जर तुम्हाला कोणी म्हणत असेल तुम्ही हारलात तर ते साफ चुकीचं आहे, तुम्ही हारला नाही तर तुम्ही किंग मेकर ठरलात, हे मात्र सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं.
कारण ज्या लोकशाहीला मारक, संविधानाला हानिकारक असलेलाच उमेदवार या ठिकाणी निवडून जाणार होता आणि ज्यांनी तुमचा गेम करण्याचा प्रयत्न केला त्यांचाच गेम या निवडणुकीत झाला हे आपल्याला समोर दिसत. आता तुम्ही सुरुवातीलाच हारलात किंवा ही निवडणूक आहे की परास्त झाला तर असं म्हणता येणार नाही. ज्या वेळेस तुम्हाला पक्षाच्याकडनं तिकीट दिलं गेलं नाही तिथेच आपण अर्धी लढाई ही हारलो होतो, हे समोर चित्र स्पष्ट होतं. आपण आटोकाट प्रयत्न केला की महाविकास आघाडीतर्फे हा की तिकीट मिळावं गेलं, पण मला दुर्दैवानं सांगायचं आहे की या ठाणे जिल्ह्यामध्ये इतका मोठा कुणबी समाज असताना, या भिवंडी विधानसभेच्या क्षेत्र, भिवंडी लोकसभेच्या क्षेत्रामध्ये एवढा मोठा समाज असताना, कुणबी समाजाचं एवढं प्राबल्य असताना या समाजाला तिकीट दिलं गेलं नाही, हे दुःख सुद्धा आम्हाला या ठिकाणी आहे. परंतु तुम्हाला तिकीट न देण्याचं कारण एक असं होतं की तुम्ही अपक्ष म्हणून लढला, आताच तुम्हाला विरोध होता असं नाही, आम्ही आता पूर्वीपासून अभ्यासतोय, तुमच्याविषयी लोकसभेमध्ये ठराव मांडणारे हेच होते. नवे नवे काल परवा संपलेल्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये तुमच्या विरोधात जे लोकांनी ठराव मांडून SIT चौकशी लावली आहे की नाही, जिजाऊ कन्स्ट्रक्शनवर बंदी आणण्याचा आहे की नाही ठराव केला, ते हेच लोक होते ज्यांना तुम्ही आता या लोकसभेच्या निवडणुकीत रोखलं आणि हे दाखवून दिलं मी विजयी नसलो तरी मी किंगमेकर आहे हे मात्र मला नक्की आहे. या लोकशाही निवडणुकीच्या पर्वामध्ये आपण मी तुमच्या परिवाराला सलाम करतो. सलाम यासाठी करतो, तुम्ही उमेदवार म्हणून तर रात्रंदिवस लढत होतात, रात्रंदिवस प्रचार यंत्रणेत फिरत होतात, परंतु तुमच्या या दोन भगिनी हेमांगी ताई असतील, मोनिका ताई असतील, या सुद्धा तितक्याच पद्धतीनं प्रचार यंत्रणेमध्ये कार्यरत होत्या. आपण रक्षाबंधनाचा धागा बांधल्यानंतर एक सूत्र मनाशी जुळून धरतो की आयुष्यभर बहिणीच्या सोबत भाऊ उभा राहील, पण मला या दोन वाघिणी अशा दिसत होत्या तर रात्रंदिवस आपल्या भावासाठी आहे की रात्रंदिवस झटत होत्या. म्हणून एकदा जोरदार टाळ्या या दोन भगिनींसाठी झाल्या पाहिजे. तुमचं अख्खं कुटुंब बघितलं, तुमच्या माताश्रींना मी रॅलीमध्ये पाहिलं, तुमची मुलगी तेजस्वी मी कुठे कुठे पाहिली, तुम्ही जिथे जिथे प्रचार यंत्रणामध्ये होता तिथे मला तेजस्वी दिसत होती. मी शहापूरच्या रॅलीमध्ये तिला पाहिलं, मुरबाडला प्रचारासाठी गेलो होतो तिथेही तिला मी बघितलं. आधी बदलापूरला गेलो तिथेही पाहिलं, कल्याणच्या सभेमध्येही पाहिलं, तुमची लेक तुमच्यासाठी किती झटत होती हे मी पाहिलं. धीरजचे तर प्रश्नच नाही, धीरज सुद्धा कुठे जेवत होता, कुठे खात होता, कुठे झोपत होता हेही माहित नव्हतं. पण पाहायला आहे की नाही, एका आहे की नाही निवडणुकीची ही आपल्या पदरात कशी पडेल याची भुंगी लावून आहे की नाही सूरज रात्रंदिवस काम करतो. तुमचे भाचे सुद्धा प्रचार यंत्रणेत राबत होते. मी मुरबाडला गेलो, तुमचे भाऊ सुद्धा नव्हते. त्यानंतर मी एक शेवटच्या पॉकेटमध्ये एक ठिकाणी शहापूरला ती टाकीची वाडी त्या ठिकाणी सभा घेतली असता तिथे तुमचा एक मित्र भेटला, संजय पाटील नावाचा मित्र. रात्री 10 वाजता वीज आहे की नाही, वीज पाणी आणि तुफान सगळी लाईट गेली असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण लोक झोपलेली मी तुमच्यासाठी पाहतो. या शहापूर तालुक्यातल्या सर्व समाज बांधवांना मी धन्यवाद देतो की भिवंडी लोकसभेमधल्या 6 विधानसभा क्षेत्रामधून सगळ्यात जास्त लीड दिला असेल तर तो शहापूरने दिला. आणि आम्ही सगळ्यांनी जो आपण तुम्हाला दिलेला शब्द होता तो शब्द पाळण्यात आम्ही या ठिकाणी यशस्वी झालो असं मला वाटतं. दुःख या गोष्टीचं आहे की मुरबाडकरांना आपल्याला पाहिजे तेवढं अपेक्षित यश मिळालं नाही, भिवंडी ग्रामीणला पण चांगलं यश मिळालं, परंतु आपण ज्या विचारावर तुम्ही लोकांची मतं मागत होता तो समाज किती कोडगा आहे हे आपल्याला दिसून आलं. आज सांबरे साहेबांचं जे काम आहे ते काम अतिशय उल्लेखनीय आहे. जे एखाद्या खासदाराला जमलं नाही, एखाद्या आमदाराला जमलं नाही, एवढं मोठं भव्य दिव्य कार्य उभं करून असताना सुद्धा जर समाज तुम्हाला वोटिंग करून देत नसेल, वोटिंग जर देत नसेल तर या पाठीमागचं दुर्भाग्य काय? असं ही निवडणूक जरी आपण थोडक्याने हरलो असलो तरी खूप काही शिकून जाणारी आहे. आपल्याला यापुढे काही अभ्यास करून पुढची गणित मांडता येईल. पण या लोकसभेच्या क्षेत्रामध्ये आपण तुम्ही एवढी ताकद निर्माण करून ठेवलेली आहे, उद्या शहापूरचे आमदार निवडून तुम्ही देऊ शकाल एवढी ताकद आज जिजाऊंनी उभी केलेली आहे. आपल्या निवडणुकीच्या दरम्यान एक गंमत मला बघायला मिळाली. अनेक ठिकाणी प्रचार यंत्रणेमध्ये फिरत असताना काहींनी पंचायत समितीला निलेश सांबरे साहेब जेव्हा खासदार होते, ते खासदार झाल्यानंतर आपलं काय म्हणून काहींनी पंचायत समितीकडे आहे की नाही आपल्याला सीट निवडून येईल अप्पांमुळे म्हणून अगोदरच मंडळ्या बांधल्या होत्या. काहींनी जिल्हा परिषदची पण स्वप्न बघितलेलं आहे, त्यांनी हे की नाही बाशिंग बांधून मोकळे झालेले आहे. एवढंच नाही तर आता पदवीधर विधानसभा क्षेत्रामध्ये सुद्धा काहींना आहे की नाही स्वप्न पडायला लागलेले आहेत. नव्हे नव्हे तर विधानसभा, शहापूर विधानसभा असेल किंवा आणखी विधानसभा ज्या आहेत या क्षेत्रातल्या, त्याचे सुद्धा अनेकांना डोहाळे पडलेले आहेत. जर आप्पा खासदार झाले तर निश्चितच आपली सीट लागल्याशिवाय राहणार नाही असं त्यांच्या मनात एक वेगळं स्वप्न निर्माण झालं आणि या अनुषंगाने अनेक कार्यकर्त्यांनी काम सुद्धा केलं, ते उल्लेखनीय आहे. आपल्याला ही जी 2.5 लाख मतं मिळाली ही खूप मोलाची आहे. अपक्ष उमेदवाराला एवढी उमेदवार आहे की मतं मिळत नाही, परंतु मिळाली याचं सगळ्यांचं श्रेय तुम्हाला आहे, कारण तुमच्या प्रयत्नांमुळे हे सगळं झालेलं आहे.
मी खास करून कुणबी समाजाचा आभार या ठिकाणी व्यक्त करेन. आपण ही निवडणूक लढत असताना खूप काही असं अनभिज्ञ शक्ती होत्या की जी पडद्यामागे राहून तुमचं काम करून आमच्या ओबीसीची टीमनी सगळे तुमच्यासाठी रात्रंदिवस काम केलेलं आहे. कुणबी युवाने तुमच्यासाठी काम केलेलं आहे. आदिवासी हक्क परिषदने तुमच्यासाठी काम केलेलं आहे. अशा अनेक विविध संघटना आहेत. खर्डी कुणबी समाजोन्नती संघाने सुद्धा तुमच्यासाठी रात्रंदिवस काम केलेलं आहे. मला हे प्रकर्षाने या ठिकाणी सांगायचं होतं की एखादा व्यक्ती जेव्हा एवढं मोठं काम उभं करतो, आपण सीबीएसईच्या शाळा केल्या, ह्या उभ्या केल्या, कुठलंही संविधानिक पद नाही आणि स्वतःच्या कमाईतून हे सगळं निर्माण करायचं विश्व हे फार मोठं अवघड काम. छत्रपती शिवरायानंतर एवढं समाजसेवेचं जर काम कोणी केलं असेल तर आता तुम्ही केलेलं आहे, म्हणून तुमच्या कार्याला मी या ठिकाणी सलाम करतो. एवढं मोठं हॉस्पिटल उभं करायचं, 130 बेडचं हॉस्पिटल उभं करायचं, UPSCच्या हायकरी परीक्षा केंद्र, कौशल्य विकास केंद्र, अग्निशामक यंत्र, कितीतरी सांगावं, पोलीस अकॅडमी, कितीतरी मोठं काम समाजाच्या दृष्टीने आपण तुम्ही मोठं काम केलेलं आहे. हे काम भूतोड भविष्यातही आहे, म्हणून तुमच्या या कार्याला सलाम करतो. आणि येणारा भविष्यकाळ हा आपण तुमच्या आदेशाने पुढे जाणार आहे. तुम्ही ठरवाल तर विधानसभेचा उमेदवार निवडून येईल, तुम्ही ठरवाल तर जिल्हा परिषदेचा उमेदवार निवडून येईल, तुम्ही जो सांगाल तो आहे पंचायत समितीचा आहे उमेदवार निवडून येईल. आणि आपण ही जी शक्ती उभी केलेली आहे या शक्तीला आपण सगळेजण साथ देऊया आणि आपण या समाजसेवेला पुढे अशाच पद्धतीनं आपण सोबत राहू, आपणचे हात आणखी मोठे करूया.
जाऊ. विझलो तरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य ना जिवंत नाही. जेव्हा वाशिंदमध्ये निर्धार मेळावा पार पडला तेव्हा आप्पा म्हणाले की आपल्याला हे राजकारणामध्ये येण्याचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला राजकारण हे 100% समाजकारणाचं साधन आहे आणि हे समाजातील लोकांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे. तसंच राजकारणामध्ये चालू असलेलं गलिच्छ व्यावसायीकरण ते आपल्याला थांबवण्यासाठी राजकारणामध्ये यायचं आहे आणि या उद्दिष्टाने आपण राजकारणामध्ये आलो. सर्वांनी गेले 2 महिने अतोनात मेहनत घेतली. तुम्ही तुमच्या परीने जसा तुम्हाला प्रचार करता आला तसा आपण प्रचार सर्वांनी मिळून केला, परंतु 20 मेच्या या दिवसानंतर जो 4 जूनचा दिवस उगवला आणि त्या दिवशी आपल्याला अपयश आलं, आपला पराभव झाला. त्यामुळे भरपूर जण हे खिन्न झाले, निराश झाले, दुःखी झाले. आणि आपण त्या 5 जूनच्या त्या 8 वाजताच्या लाईव्ह संवादानंतर आपण सर्वजण ज्या उमेदीनं, ज्या जिद्दीनं पुन्हा एकदा काम करण्यासाठी सज्ज झालोय आणि आज इथे उपस्थित राहिलो.
तर नक्कीच आप्पा, तुमचा प्रत्येक शब्द हा आम्हाला तुमची एक आज्ञा असते, कारण आम्ही तुम्हाला आमचा देव समजतो आणि देवाच्या चरणी फक्त एक निष्ठता ठेवायची असते हेच आम्हाला माहिती आहे. आणि एक निष्ठ कार्यकर्ता हा पुढे येणाऱ्या काळामध्ये सर्वांना विजयाचे झेंडे रोवून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि जो अपयश आला, खरं तर अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि ठोकरा लागल्याशिवाय माणूस पुढे जात नसतो, हे खरं आहे. आणि अपयश देखील आता बोलायची संधी मिळाली तर मनात जेवढा राग आहे तेवढा बोलून दाखवेल तिथे मी, कारण की अपयश ज्यांच्या मुलं आलं ते आपल्याला शब्द देणारे आपलेच गद्दार होते. ते संभाजी महाराजांच्या काळात देखील होते आणि ते आजही आहेत, परंतु संभाजी महाराजांच्या काळामध्ये ते एक निष्ठ मावळे होते, ते आजही ते उपस्थित आहेत. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये, तसेच जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्ही आमच्या विजयाचे झेंडे हे रोवून दाखवून ना, मगाशी सर म्हणाले देखील की यशाला अनेक बाप असतात, अपयश हे नेहमी एकटं आणि पोरकं असतं, परंतु आपण सर्वांनी सिद्ध करून दाखवलं आहे की आम्ही आमच्या आप्पांसोबत कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही असणार आहोत. आणि त्या निवडणुकीच्या काळामध्ये सर्वांनी जो प्रचारादरम्यान जी मेहनत घेतली त्या मेहनतीमध्ये जे जिजाऊ टीम असो, माझे वासिष्ठ सर्व जिजाऊचे सदस्य ज्यांनी अतोनात मेहनत घेतली आमच्यासोबत ते, आणि संपूर्ण शहापूर तालुक्यातील कार्यकर्ता, जिजाऊचा परिवार संपूर्ण, त्यांचे पुन्हा इथे आभार व्यक्त करते. आणि वेळ कमी, दादा म्हणाले 2 मिनिटातच आटपून घ्या, तर इथे थांबते आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. जय जिजाऊ.
सातव्यांदा तो त्यांनी जिंकला, तोच किल्ला आज पाठीवर घेऊन तुमच्याशी बोलतो. असं वाचलं होतं की विजयाचे हजार बाप असतात आणि पराभव अनाथ असतो. आज ही म्हण शहापूरकरांनी खोटी करून दाखवली. आज पराभवानंतरही हा भरलेला हॉल, तुमचे सगळे मायबाप तुमच्या पाठीशी आहेत आणि बाप एक नाही तर हजारांच्या संख्येमध्ये मायबाप आज ह्या पराभवाचं दान स्वतःच्या अंगावरती घेण्यासाठी इथे उपस्थित आहेत. ही म्हण आज हजारो वर्ष चालत आलेली म्हण या शहापूरकरांनी खोटी पाडली. त्या 2.5 लाख लोकांसाठी पुन्हा उभं राहणार आहे. आणि म्हणून ही आजची सांत्वन सभा नाही, ही तर परत विजयाचा एल्गार करणारी सभा आहे की ज्या 2.5 लाख लोकांनी भरवशाने मान तुमच्या खांद्यावरती टाकली त्यांच्या शेवटापर्यंत आपण त्यांच्या सोबत राहायचं. आणि म्हणून आजच्या या सभेला खूप जास्त महत्व आहे. मगापासून सगळे वक्ते सांगतायत की शेवटच्या क्षणामध्ये, शेवटच्या काळामध्ये अतिशय खोटं नाटक केलं गेलं, प्रचंड मोठं खोटं नाटक करून भयंकर टीकेची झोड उठवण्यात आली.
ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडाला लोक दगड मारतात, वांझोट्या झाडाला भेड बकरी सुद्धा तोंड लावत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. त्यांना पक्क माहिती होतं की निलेश सांबरे नावाचं हे जिजाऊचं झाड आहे, या झाडाला फळं येणार, फुलं येणार, सावली मिळणार. आणि हा अवघा 18 जाती पकड समाज आहे, या झाडाखाली बसणार. नव्हे तो गेले 10-12 वर्ष बसलाच होता. जिजाऊची जगण्याची पद्धतच वेगळी. जिजाऊ नावाचा स्वतःचा एक समाज आहे जो त्या माऊलीने शिवाजी महाराजांना शिकवला. पहिली संधी मिळाली तालुक्याबाहेरची, जव्हारच्या बँकेची, तर तिथला चेअरमॅन कोण झाला? सांबरे नाही झाला, हबीब शेख झाला. पालघर जिल्ह्यामध्ये जिथे जिथे संधी मिळाली, जिथे जिथे कुणाच्या तरी हात उजवावे असे वाटले, त्या सगळ्या मुली आदिवासी समाजातल्या होत्या. गेल्या 75 वर्षात भारतामध्ये बाईच्या हाताला फक्त पापड लाटण्याव्यतिरिक्त कुठलं काम नव्हतं. पहिला महिला सबळीकरणाचा कारखाना उभा राहिला अंबाडीमधला, तो समाज कुणाचा होता? फक्त कुणब्यांचा नव्हता. जर कुणबी ह्या एका नावावरती जर मतं मागायची असतील तर 100 सभांपेक्षा जास्त वेळा कुणबी समाजाच्या अंगणात उभं राहून आलो, मात्र जातीसाठी माती खा असं नाही म्हणालो. जे अनेकांनी सांगितलं की ही वेळ आहे जातीसाठी माती खा, त्यांची माती आणि त्यांची पोटं ईश्वर त्यांचं बघून घेईल. मात्र ज्यानं समाज घडवला, जिजाऊच्या नावाने घडवला, जिजाऊच्या मताने घडवला, त्या जिजाऊमध्ये कधीच कुठल्या जातीपातीला थारा नाही. आदिवासी समाजाची किती सेवा जिजाऊने केली तिथे परमेश्वर जाणतो आणि त्याच्यापेक्षा जास्त आदिवासींच्या घराघरामध्ये झाला. या पालघर जिल्ह्यामध्ये अशी कुठली निवडणूक मी पाहिली नाही. मी 11व्या लोकसभापासून लढलेला माणूस आहे. कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता. निवडणूक संपली की दुसऱ्या दिवशी या गावामध्ये 2 घरं जाळली, त्या ठिकाणी आदिवासींची एक वस्ती जाळली, अमुक अमुक ठिकाणी तमुक तमुक लाल बावट्यावाल्यांनी तमुक तमुकला जाळलं. ह्या बातम्यांनी दुसऱ्या दिवशीचे वर्तमानपत्र भरून जायचे. मी एका अशा कार्यक्रमाला गेलो, डहाणूमधलं एक गाव होतं की तिथली आदिवासी सरपंच होती. तिने तिच्या हाताने गावामध्ये जवळजवळ 26 घरं सँक्शन केली, मात्र स्वतः एका सावळ्याच्या झोपडीमध्ये राहत होती. जाईपर्यंत आपण सांगेल की आपण कुठे जातो इथे. तिथे गेल्यानंतर कळलं की एका आदिवासी सरपंच मुलीला अगदी टोळे जंगल 2 BHK चा फ्लॅट जसा असतो तसा एक बंगला बांधून दिला आपण स्वतःच्या खर्चाने, यासाठी की तुला इतरांची घरं तू बनवशील तेव्हा तुझे हात कापले नाही पाहिजे, तुझं मन खिन्न झालं नाही पाहिजे की मी इतक्या जणांची घरं सँक्शन करते आणि स्वतः मात्र झोपडीमध्ये राहते. मी अनेक घरं जाळलेली पाहिली, मात्र जिजाऊने उभं केलेलं एक घर पाहिलं आणि असं वाटलं की जन्म हा आपला सफळ झाला. अशी शेकडो हजारो उदाहरणं आहेत. आणि म्हणून आज एक शेवटचा किस्सा सांगून थांबणार आहे. गेले जवळजवळ 50, 60, 70 दिवस तुमच्याशी खूप बोललो. मिळालेलं मतदान भरपूर आहे, झालेला दगाफटका अनेक गोष्टी शिकवून जातो. असं म्हणतात की 10 विजयांपेक्षा एक पराभव जी शिकवतो ते मात्र जगातल्या कुठल्या शाळेमध्ये अजून शिजलेलंच नाही. आणि म्हणून हा पराभव आम्ही स्वीकारलेला आहे.
नुसता स्वीकारलेला नाही तर हा पराभव टाळ्यांच्या गजरामध्ये स्वीकारलेला आहे, उद्याच्या विजयासाठी स्वीकारलेला आहे. 3 विधानसभा मतदारसंघाचे आजही आम्ही मालक आहोत आणि अर्ध्या लोकसभेचेही मालक आहोत. ज्या 2.5 लाख लोकांनी मान खांद्यावरती तुमच्या ठेवलेली आहे त्यांच्या सेवेमध्ये तसूभरही मागे पडायचं नाही. काही जणांचं मन खिन्न झालं, त्यांनी आपल्या मनाला झापड मारून सांगावं की अरे यासाठी निवडणुका लढलो नव्हतो. निवडणुकीच्या 6 महिने आधीपर्यंत आम्ही निवडणुकींचा राग करत होतो, परंतु जेव्हा कळलं की या संसदीय लोकशाहीमध्ये निवडणुका लढण्याशिवाय जवळ जाण्याचा कुठला मार्ग नाही. काल परवापर्यंत 2, 3, 4 लाखांच्या मर्यादेमध्ये असलेला जिजाऊ परिवार एका रात्रीमध्ये 7.5 लाखांवरती गेला. एवढी जोडलेली भावंड ही जिजाऊची उद्याची ताकद आहे. आणि म्हणून एका रेल्वेच्या खिडकीवरती उभा होतो, याचं एक तात्पर्य काढायचं असतं की काय झालं असेल, काय घडलं असेल. कुणाकडे बोट दाखवण्याचं कारण नाही, कुणाला शिव्या शाप देण्याचं कारण नाही, कोणी गद्दारी केली म्हणून सांगण्याचं कारण नाही. आपण कुठे कमी पडलो याची मोजामोज आता आपण सुरू करू. एका रेल्वेच्या खिडकीवरती उभा होतो आणि अकस्मात बाचाबाचीचा आवाज आला म्हणून कान टावकारले तर पाहिलं की एक विद्यार्थी मुसरूड न फुटलेला त्या तिकीट कचेरीच्या ह्याच्यावरती एका म्हाताऱ्याची कॉलर धरून उभा होता. कॉलर धरून उभा होता. आम्ही आरडाओरडा केल्याबरोबर त्यांनी त्याच्यावरती फटके पडायला सुरुवात केली, पण म्हाताऱ्याने तेवढ्याही गर्दीत जाऊन त्याला कवटाळलं, बाजूला केलं, आम्हाला मारू दिलं नाही आणि म्हणालो नाही नाही त्याची चूक नाही, मी शिक्षक आहे, शिकवताना त्याला कुठेतरी कमी पडलो 1-2 पुस्तकं, म्हणून हे मूल असं वागलं आणि त्याने आज जे केलं त्याचं खापर मी माझ्या माथ्यावरती घेतो, कारण माझा जन्म शिक्षकाचा आहे. आम्ही समाजसेवक म्हणून घडलो. आम्हाला कोणी पालख्या पाठवल्या नव्हत्या, आम्हाला कोणी पैसा वाटला नव्हता, आम्हाला कोणी गाड्या पुरवल्या नव्हत्या. आम्ही गावागावातून जशी वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्या तसे बाहेर पडलो. एका समाजसेवी माणसाचा हात धरला. जेव्हा रात्री डोळे मिटाल तेव्हा हा पराभव सोडून जर तुम्ही वेगळा विचार कराल तर तुमच्या लक्षात येईल की एका चांगल्या माणसाबरोबर चाललो. चालतो तर पायाने सगळेच चालतात, जे डोक्याने चालतात ते उद्देशांपर्यंत पोचतात, उद्दिष्टांपर्यंत पोचतात, आणि जे फक्त पायाने चालतात ते केवळ आणि केवळ किलोमीटरचं अंतर कापतात. आपण ठरवायचं आहे की आपल्याला नुसतं चालत राहायचं आहे की आपल्याला आपल्या उद्दिष्टांपर्यंत पोचायचं आहे. आपलं उद्दिष्ट आज वाढलंय. ज्या गावागावांमध्ये आम्हाला कोण ओळखत नव्हतं, ज्या गावांची नावं आम्हाला धड माहित नव्हती, त्या गावांमध्ये आज आमचे हजारो बाया बापड्यांचे संसार निर्माण झाले, कुटुंब निर्माण झाली. आणि ही कुटुंब आपल्या सोबत घेऊन खूप दूरचा पल्ला गाठायचा आहे. आपलं ब्रीद समाजसेवेचं आहे. आणि म्हणून मनामध्ये ज्यांच्या कुठे नर्वसनेस आला असेल त्याने तो तातडीने झटकायचा आहे. तुम्हाला आठवत असेल की निवडून आल्यानंतर सगळे उमेदवार स्पामध्ये गेले, मालिश करून घ्यायला गेले, कोणी थायलंडला गेले, काही जणांची तर बँकॉकवर शेतीच आहे तिकडे जाऊन झोपले. माझा उमेदवार मात्र निवडणुकीच्या मतदानाच्या अर्ध्या रात्रीपासूनच तुम्हाला भेटायला फिरत होता. जेवढं मतदारसंघ मतदानासाठी प्रचारासाठी फिरला तेवढाच मतदारसंघ आज मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून फिरतोय. आणि हा जो वारू आहे, हा जो यज्ञ आहे, हा अखंड होत राहणार आहे. आणि केवळ निवडणुकांसाठी नाही, निवडणुका ह्या फक्त निमित्त आहे. गोरगरीब समाजाचं जे उच्चाटनाचं जे आपण काम हातात घेतलेलं आहे त्याला जोपर्यंत सुख मिळत नाही, रांगेतल्या शेवटच्या माणसाच्या जोपर्यंत वेदनेवरती जखमेवरती फुंकर घातली जात नाही तोपर्यंत आपलं काम संपत नाही. निवडणुका तर किस झाड की पत्ती या आम्ही अनेकदा चहाच्या भांड्यामध्ये साखर आणि चहापत्ती टाकून उकळून प्यावी अशी पिलेलो आहोत. एक पराभव आमच्या कुठल्याही ताकदीला छेद देणार नाही. ही ताकद दुप्पट तिप्पट आणि वाढेल. तुम्ही जेवढं लपून ठेवाल, तुम्ही जेवढं गाडण्याचा प्रयत्न कराल तेवढे हात कबरेतून बाहेर येतील आणि आप्पाच्या बरोबर उभे राहतील. असाच जोश असू द्या, पुन्हा नव्याने कामाला लागा. जिथे कमी पडला त्या उणीवा शोधा. जे दूर गेले होते त्यांना तुमच्या चांगलेपणाने लाज वाटू द्या. ज्याने ज्याने तुमच्याशी मतांची गद्दारी केली त्यांच्या समोर तुम्ही इतके प्रामाणिक वागा, त्यांच्या सेवेमध्ये कमी पडू नका की जेव्हा ते आपल्या बायका पोरांमध्ये जातील तेव्हा त्यांचं मन त्यांना लाजेने मान खाली घालायला लावेल की एका चांगल्या माणसाला आपण दगा दिला. असो, लोकशाहीमध्ये हार आणि जीत ह्या दोन्ही गोष्टी एका सोबत आलेल्या असतात. मात्र आजच्या ह्या गोष्टीने जर काही वाढलं असेल तर ती आमची उमेद वाढलेली आहे. आणि म्हणून जोरात माझ्या आवाजात आवाज मिसळा आणि सांगा की निलेश सांबरे आगे बढो.